तुम्हाला सर्वांना जर असे wall hanging पाहायचे असेल तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी हे wall hanging कशा पद्धतीने बनवलेलं आहे. दिवाळीसाठी तुम्ही हे करू शकता. तर नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर मी आराध्याच्या डब्यासाठी कोणती भाजी केलेली आहे तेही पुढे दाखवलेलं आहे.
ही मटकी आहे ना, एक दिवस आधी भिजत घातलेली होती आणि परत दुसऱ्या दिवशी याला असं मी चाळणीत नितळत ठेवलेलं होतं. तर पाहू शकताय किती छान असे हे मोड आलेले आहेत. तर बघा, खूप छान मोड आलेले आहेत. एक पूर्ण दिवस म्हणजे कालचा पूर्ण दिवस हे चाळणीमध्येच होते. तर अशा प्रकारे मी मटकीला कायम मोड आणत असते. तर बघू शकताय किती मोड आलेले आहेत. तर आता ह्याची मी भाजी करणार आहे. ह्यामधली मटकी आता मी थोडी काढून ठेवणार आहे. माझा उपवास आहे, फक्त मुलांसाठी बनवणार आहे आणि हे फ्रीजला ठेवणार आहे. आता ही मटकी मी भाजून घेणार आहे. छान अशी मटकी भाजून झालेली आहे. आता ही एका ताटामध्ये काढून घेते मी. आता ह्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. एक चमचा आणि थोडासा वरती टाकून घेणार आहे मी. त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी आणि जिरे टाकायचे आहेत. ते छान तडतडले की आपण त्याच्यामध्ये थोडी हळद टाकायची. हळद का टाकते तुम्हाला माहिती आहे. आता कांदा आणि टोमॅटो टाकून घेऊया. एक कांदा आणि अर्धा टोमॅटो इतकं घेतलेलं आहे. हे छान असं भाजून घ्यायचे आपल्याला. आता कांदा छान ह्याच्यामध्ये परतलेला आहे. ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर होती तीच टाकलेली आहे. तसं आपल्या वाटणामध्ये कोथिंबीर आहे. ज्यांनी वाटणाचा व्हिडिओ पाहिला नाही त्यांनी आपल्या चॅनलवरती जाऊन वाटणाचा व्हिडिओ पाहावा. मी लिंक पण देईन वरती. एक चमचा कांदा लसूण चटणी आणखी थोडीशी टाकणार आहे. थोडीशी काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, पुन्हा थोडीशी हळद टाकणार आहे. छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे गरम झाले बोलताना हे छान मिक्स करून घ्यायचं.
त्याच्यामध्ये जे आपण वाटण केलं होतं ना ते आता इथं मी टाकणार आहे. एक चमचा आणखीन थोडंसं. तुम्ही जर रस्सा भाजी पण करू शकताय, पण मी जास्त याला रस्सा करणार नाहीये, थोडासा रबरबीतच अशी ही भाजी करणार आहे. तर 5 मिनिटांमध्ये आपली ही भाजी तयार होते. कांदा परतायला एक 2-3 मिनिट. आणि हा मसाला छान तेलामध्ये आपण आधी परतून घेतलेला आहे, त्यामुळे आता जास्त परतायची काही गरज नाही. आणि ही भाजून घेतलेली मटकी आपण त्यामध्ये टाकणार आहोत. छान असं मिक्स करून घ्यायचं. आता ह्यामध्ये साधारण बघा 2 चमचे होईल इतकं शेंगदाण्याचं कूट आहे. हे शेंगदाण्याचं कूट जास्त टाकलेलं नाही, कारण की आपला मसाला पण भरपूर आहे. मसाल्यामध्ये खोबरं, त्याचबरोबर कांदा, टोमॅटो असं बरंच काय काय आहे. आता हे छान शेंगदाण्याचं कूट मिक्स करून झाले की आपल्याला ह्याच्यामध्ये 1 वाटी होईल इतकंच पाणी टाकायचं आहे, कारण की सांगितलं ना मी जास्त सुकी भाजी अशी नाही करणार. आणि वाटणामध्ये आधीच नमक आपण भरपूर असं टाकलेलं होतं, तर आता इथं मी थोडंसंच टाकणार आहे चवीपुरतं, जास्त टाकणार नाहीये. तर इथं पाहू शकताय, छान मिक्स करून घेऊया. आता मटकी छान शिजवून घेऊया आपण. छान अशी आता ही भाजी शिजलेली आहे. छान आपण मटकी भाजून वगैरे घेतली होती ना, त्यामुळं ह्याला जास्त वेळ नाही लागला, 1-2 मिनिटांमध्येच मटकी छान अशी शिजलेली आहे. आता गॅस बंद करते.
wall hanging बनवण्यासाठी अशा पद्धतीच्या गोल रिंगा लागणार आहेत. तर ह्या मला 25 रुपयाला 12 अशा पद्धतीनं पडलेल्या आहेत. तर सुरुवातीला बघा मी एक असं लटकन तयार करून घेतलेलं आहे. अशा घंट्या आणलेल्या होत्या, आता माझ्या लक्षात येत नाहीत मी 12 कितीला आणलेल्या आहेत. पुन्हा मी गेले ना तर विचारून तुम्हाला सांगते. आणि ज्या मापानं ते केलेलं आहे ना त्यातलं एक लोकर अशी मी कट करून घेतलेली होती आणि त्याच मापानं आपल्याला 8 अशा कट करून घ्यायच्या आहेत, कारण की त्याला 8 छिद्र आहेत त्यासाठी खालच्या साईडला. तर मी आहे ना पहिल्यांदा 2-2 लोकर असं टाकून बघितलेलं होतं, पण ते जास्तच गच्च वाटायला लागलं आणि ते काही छान दिसत नव्हतं. त्यासाठी मग मी अशा पद्धतीनं एक एक अशी मी ही लोकर जी घेतली आहे ना मग ती 2 पदरी करून घातलेली आहे. आणि मग आता ही घंटी आहे ना म्हणजे हे लटकन खूप छान असं दिसतं, पण ह्या ठिकाणी मी 2-2 वापरलेले होते पहिल्यांदा, मग ते छान दिसलं नाही, त्यासाठी मी काढलं. आणि अशा पद्धतीनं प्रत्येक होलमध्ये आपल्याला हे गुंतवत जायचं आहे.
जवळून पण दाखवते तुम्हाला. मला 12 करायचे होते, पण ना मला थोडंसं साहित्य कमी पडलं, त्यासाठी मग मी 12 असे केलेले नाहीत. त्याचबरोबर आपल्याला मोती 200 ग्रॅम आणावे लागणार आहेत, पण जर आपल्याला 12 wall hanging करायचे असतील तर 200 ग्रॅम मोती आपल्याला पुरत नाहीत तेवढ्यासाठी, तर जास्त घ्यावे लागतात. तर तुम्ही 300 ग्रॅम मोती इथं घेऊ शकताय, पण मी 200 ग्रॅमच आणलेले होते. पुन्हा मी गेले की अजून घेऊन येणार आहे. अशा पद्धतीने आता सर्व लटकन आपण ओवून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला जर माहिती असेल की ह्या ज्या घंट्या आहेत त्या किती रुपयाला 12 मिळतात किंवा होलसेलमध्ये कशा भेटतात, तेही तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर झालेले आहे आता बघा, शेवटचंच राहिलेलं आहे. मी खूप सावकाश दाखवलेलं आहे, जेणेकरून कोण जर नवीन करत असेल किंवा लहान मुली जरी शिक असतील ना तर त्यांना पण हे व्यवस्थित असं यावं त्यासाठी. आता झालेले आहेत, तर अशा पद्धतीने मी 6 करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता खूप छान दिसत आहेत. आणि हा कलर मला आवडला, फ्रेश वाटतोय हा आपल्या भिंतीला पण लावण्यासाठी, तर त्यासाठी मग मी हाच कलर इथं चॉईस केलेला आहे. गुलाबाची पण फुलं बघता क्षणी मला ती आवडलेली होती, म्हणताना तीच 2 पाकेट मी घेतली. एक पॅकेट मला 84 रुपयाला पडलं. आणि असे मोती पण मी घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. तर एक मोती इथं ओवून घेतला पहिल्यांदा, कारण की आहे ना ती घंटीमध्ये व्यवस्थित बसायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर 20-20 मणी आपल्याला टाकायचे आहेत. 20 मणी झालं की एक फूल टाकायचं आहे आपल्याला. अशी एक माळ बनवण्यासाठी मी 4 फुलं घेतली, त्याचबरोबर मोती मला 81 लागलेले आहेत. तर तुम्ही हिशोब करू शकता 6 माळेसाठी आपल्याला किती मोती लागतील. त्यासाठी आपल्याला 200 ग्रॅम मोती नाही पुरत, 12 जर wall hanging करायचे असले तर 300 ग्रॅम घ्यावे लागतील. एकच माप व्यवस्थित ठेवायचं. मला ह्याच्यापेक्षा थोडी साईज मोठी करायची होती, पण माझ्या गुलाब जे आणलेले आहेत ना त्याची साईज खूप मोठी नव्हती, लहान होती, म्हणजे मीडियम होती. त्यामुळं मग मी इथं 20 मणी घेतलेले आहेत. मी आधी जास्त पण घेऊन बघितलेले होते, पण मोजून प्रत्येक वेळी आपल्याला 20-20च टाकायचे आहेत. अशा पद्धतीनं ही माळ आपण बनवायची आहे. आणि जर कोणी नवीन पाहत असेल तर त्यांनी आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा आणि काही विचारायचं असलं तर छान अशी कमेंट पण करू शकता. तर आता दिवाळी वगैरे आलेली आहे, तर तुम्ही अशा पद्धतीनं नक्कीच काहीतरी वेगळं करू शकता. आता सध्या हे ट्रेंडमध्ये आहे.
मग मला पण हे करायचं होतं. मी दरवेळी काहीतरी वेगळं करते, पण ह्यावेळी मी काय जे करेल ते मी इथं काही लावणार नाही आहे. तर कुठं लावेन, काय करेन ते तुम्हाला दिसेलच भविष्यामध्ये. पण मला आवड आहे आणि त्यासाठी मग मी करत असते. तर म्हटलं चला तुम्हाला पण हे शेअर करूया, जेणेकरून लहान मुली ज्या कोणी नवशिक्या असतील, माझ्या मैत्रिणींना, मावशींना, सर्वांनाही हे छान असं करता येईल. त्यासाठी मग मी तुम्हाला हे दाखवलेलं आहे. ज्यांना आवड आहे त्यांनी नक्कीच करावे. तुम्ही सर्वजण आता ऑनलाईन पण जाऊन सर्च करू शकता की अशा पद्धतीचे wall hanging फक्त 36 इंचाचे आणि खाली अशा प्रकारे त्याला घंटी नसते आणि नुसतं फुलं आणि मोतीच असतात. तर त्या वॉल हँगिंगची प्राईस किती जास्त आहे ऑनलाईन हे तुम्ही पाहू शकता, किंवा मार्केटला जावा, दुकानात जावा, तिथंही तुम्हाला त्याचे रेट हायच पाहायला भेटतील. इथं आता ही एक माळ होऊन झालेली आहे. तर आता ह्याला मी रिंग लावणार आहे. ती कशा पद्धतीने लावते तेही बघा. तर घरी केलं ना आपल्याला आपल्या आवडीनुसार, आपल्या उंचीनुसार ह्या वॉल हँगिंगची उंची ठेवता येते. तर मी जे wall hanging केलेलं आहे त्याची उंची साधारण 43 ते 44 इतकी आहे. बघा, आपण ज्यावेळी घरी करतो ना तर आपण पूर्ण विचार करून आपल्याला किती उंचीचं पाहिजे, काय पाहिजे ह्याचा पण आपण पूर्ण अभ्यास करतो आणि मगच ते बनवण्यासाठी घेतो. हा एक छान आपल्याला फायदा होतो आपण घरी केल्यावर. नाहीतर आपण ज्यावेळी विकत घेतो त्यावेळी मग ते लहान आलं की आपल्याला टेन्शन येतं, परत करूया काय असा पण विचार येते. पण ज्या काही अशा गोष्टी असतात ज्या घरी करता येतील, मला तर वाटते सर्वांनी घरी करून पाहावं. आणि काही काही गोष्टींचा क्लास लावावा लागत नाही. थोडंसं जरी आपल्याला काही येत असेल ना तर आपण घरीच त्या वस्तू बनवू शकतोय. आता पहिल्याच्या वेळी काही यूट्यूब वगैरे होतं का, ज्यावेळी आता मला तरी आमच्या घरी तर फोनच नव्हता, त्यामुळे मला काहीच माहीत नव्हतं. पण त्यावेळी मला रांगोळी, विणकाम, चित्रकला सगळ्या गोष्टी अशा आवडत होत्या आणि मला येत पण होत्या. त्यासाठी मग मला ह्याची खूप अशी आवड होती, त्यामुळे मी असं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करते. असंच माझ्यासारख्या अजून ताई असतील, मुली असतील की ज्यांना असं काहीतरी करायला आवडत पण असेल, तर बघा अशा पद्धतीनं हे झालेलं आहे. तर आता सगळ्या मी तुम्हाला दाखवते एकत्रमध्ये, पडद्यालाच लावलेले आहेत. तर इथं पाहू शकताय खूप छान आणि सुंदर असं हे दिसत आहे. तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं पडद्याला लावलेले आहेत. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते खरंच कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला यूजफुल वाटला असेल तर नक्कीच लाईक करा आणि मी ह्यात काय बदल करावा हेही मला कमेंटद्वारे नक्की सांगा.